जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील श्री द्वारकाधीश संस्थानतर्फे सोमवार एक सप्टेंबरपासून श्रीमद भागवत कथेचे आयोजन. नंदुरबार शहरात सुमारे दोनशे वर्षांपूर्वी सद्गुरू विठ्ठल स्वामी महाराजांनी स्थापित केलेल्या श्रीद्वारकाधीश मंदिर संस्थानतर्फे एक सप्टेंबरपासून प्रौष्ठपदी श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. कथेचे निरूपण भागवताचार्य वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज करणार आहेत. श्रीमद भागवत कथेत यजमान होण्यासाठी नाव नोंदणी सुरू असून, या आयोजित करण्यात आलेल्या श्रीमद भागवत कथा संदर्भात माहिती देण्यासाठी मंदिर संस्थानच्या सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी श्री द्वारकाधीश मंदिर संस्थानचे अध्यक्ष पृथ्वीराज रघुवंशी, उपाध्यक्ष किसन जाधव, सचिव सुहास जानवे, विश्वस्त अशोक टेंभेकर, प्रदीप महाजन, राजेंद्र सोनार, शंकरलाल अग्रवाल उपस्थित होते. गतवर्षी श्रीमद भागवत कथेला यश प्राप्त झाल्याने यंदा सलग दुसऱ्या वर्षी श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानुषंगाने एक सप्टेंबर ते सात सप्टेंबरपर्यंत कथा होईल. सकाळी नऊ ते बारा संहिता पारायण आणि दुपारी दोन ते पाच या वेळेत श्रीमद भागवत कथेचे निरूपण होईल. श्रीकृष्ण जन्मोत्सव पाच सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता होईल. श्रीमद भागवत कथा समाप्ती सात सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेत होईल. त्यानंतर दुपारी बारा वाजता महाप्रसाद भंडारा वाटप करण्यात येईल. इच्छुक भाविकांनी यजमान पदासाठी आपली नाव नोंदणी करून मोठ्या प्रमाणावर श्रीमद भागवत कथेचा लाभ घेण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार येथील अत्यंत प्राचीन असे श्री द्वारकाधीश मंदिर संस्थान येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिनांक एक सप्टेंबर पासून सात सप्टेंबरपर्यंत श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भागवत कथेचं निरूपण वेदमूर्ती श्री अविनाश शास्त्री हे करणार आहेत. कथेची वेळ जी आहे ही दुपारी सकाळी नऊ वाजून बारापर्यंत पूजनाचा कार्यक्रम असेल आणि दुपारून कथेचं निरूपण होईल दोन वाजेपासून पाच साडेपाचपर्यंत. दरम्यान श्रीकृष्ण जन्मोत्सव हा शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. नंदुरबार येथील व संपूर्ण परिसरातील सर्व भाविक बंधू भगिनींना या कार्यक्रमाचा पूर्ण लाभ घ्यावा अशी नम्र विनंती संस्थांचे सर्व संचालक आणि येथील सर्व श्रद्धाळू आपणास करत आहेत. कृपया या कार्यक्रमाचा लाभ घेऊन दिनांक सात रोजी दुपारी सर्वांसाठी महाप्रसादी भंडारा ठेवण्यात आलेला आहे, त्याचा देखील लोकांनी उपभोग घ्यावा अशी विनंती.